थोडे लांब चालत.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
चला सांगा मग,
मित्रांनो, या लहान मुली तुम्ही बघू शकता, खरंच खूप सुंदर दिसतात आणि यांचा खूप गोडसुद्धा आवाज आहे.
सांगा, मस्त सांगा,
नवरात्रीच्या उत्सवामध्ये मित्रांनो या लहान मुली हातामध्ये टिपऱ्या घेऊन घरोघरी
तरी मस्त सांगा.
मस्त सांगा.
जातात आणि गाणी सांगतात. त्यांना भोंडवायनी आमच्याकडे म्हणतात. मग या मुली गाणी सांगतात, नंतर मग गावातील लोक यांना पैसे किंवा तांदूळ वगैरे देतात.
जरा अजून हे 5 रुपये मग.
तर बघू शकता या लहान मुलींचा खरंच खूप गोड आवाज आहे.
हा, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू ते सांगा.
तुम्ही एकदा
15 रुपये दिले हो,
हा, चिबड नको
नक्की ऐका आणि व्हिडिओ
मस्त गाणे
फेकू.
आवडल्यास
सांगा.
हा,
लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू. पाटणाच्या मुली आम्ही पाटणाच्या मुली, पाटणाच्या मुली आम्ही पाटणाच्या मुली. चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू. वारल्याच्या मुली आम्ही वारल्याच्या मुली, वारल्याच्या मुली आम्ही वारल्याच्या मुली. चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू. पाटणाच्या मुली आम्ही पाटणाच्या मुली, पाटणाच्या मुली आम्ही पाटणाच्या मुली. चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू.
घोंगडी घालून मोर गेला.
वारल्याच्या मुली आम्ही वारल्याच्या मुली, वारल्याच्या मुली आम्ही वारल्याच्या मुली.
घोंगडी खालून काय गेला हो दीदी.
हा, आता दुसरा मोर गेला. त्या दोनदा दिलं पैसे ना.
एक एक सांगा फक्त एक एक.
आणि ते तुळशी खालून काय गेला काय गेला. हा, मोराने घोंगडी वाजवले.
हम्म.
तुळशीचा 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 तुळशी खाऊन काय गेला काय गेला, मोर गेला मोर गेला. मोराने घुंगडी वाजवली वाजवली, आमची
विकी 5 रुपये आहेत का नाही?
गप रे,
गंगा जागवली जागवली.
मी 15 दिलं, तू 5 दे जरा. हवं तर जरा त्यांना
वाजवली
गप रे ना,
हवं तर 5 दे.
वाजवली, आमची गंगा जागवली जागवली.
गप रे ना.
हा, मी तर सांगा पण नाही.
हा. दुसरा कोणता येतं? दुसरा
कुपीच्यावर काढेलू काढेलू बरलाव, कुपीच्यावर काढेलू काढेलू बरलाव. बस माझे बाबा मी चालले सासराला, बस माझे बाबा मी चालले सासराला. सासराला जाईनी देवाशाना येईनी, सासराला जाईनी देवाशाना येईनी. कुपीच्यावर काढेलू काढेलू बरलाव, कुपीच्यावर काढेलू काढेलू बरलाव.
करेलो.
बस माझे बाबा मी चालले सासराला, बस माझे बाबा मी चालले सासराला. सासराला जाईनी देवाशाना येईनी, सासराला जाईनी देवाशाना येईनी.
हा, तुझं नाव काय?
अश्विन,
तुझा, तुझा आणि तुझा?
मोनिका,
हा, मस्त. हा, तेच तर मस्त.
माझे
हो, मस्त गाणी सांगला.
पैशावर तुझ्या ह्याच्या पारात दे 10 रुपये.
पाथर.
अजून अजून एक सांगा, अजून एक सांगा, अजून अजून कोणता गाणं सांगा?
चाल. आता कोणचा कोणचा सांगसाल एक मस्त?
काय ठेवले वाळू ठेवले आम्ही पाहिले, बनवायचे काय ठेवले वाळू ठेवले आम्ही पाहिले, बनवायचे काय ठेवले आशा ठेवले आम्ही पाहिले, बनवायचे काय
काय बुवा?
ए, बंद कर ना ते.
ठेवले ठेवले आम्ही पाहिले, बनवायचे काय ठेवले वाळू ठेवले आम्ही पाहिले, बनवायचे काय ठेवले ठेवले आम्ही पाहिले, बनवायचे काय ठेवले ठेवले पाहिले मुंबई काय
हा, मस्त मस्त मस्त. आवडला काय गाणा तुला? अय, आवडला काय गाणा? हा, तुला आवडला काय? हा, मस्त. रुपेश, आवडला ना? हा, चालेल. आता मग घालू ना.